माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर यांचे 17वे पुण्यस्मरण व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे 15वे पुण्यस्मरण. संपूर्ण जीवन जनमानसांसाठी या दोघांनी चंदनाप्रमाणे झिजवले. देहाने आपण स्वर्गवासी झालात, पण आपले विचार व कर्तृत्व मात्र आपण आमच्यासाठी निरंतर ठेवून गेलात. तो अमूल्य ठेवा आम्हाला व पुढील अनेक पिढ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे. आमच्या हृदयात आपले स्थान ध्रुवताऱ्याप्रमाणे अढळ आहे. स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर, माजी खासदार व संस्थापक अध्यक्ष, विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 27/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता शिरोली बुद्रुक निवासस्थानी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे माननीय श्री हनुमंतराव गायकवाड, यशस्वी उद्योजक व चेअरमन, भारत विकास ग्रुप, बीव्हीजी, पुणे. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद, बंधू भगिनी व ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचारी वृंद. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव, मुक्काम निवृत्तीनगर, थालेवाडी, पोस्ट शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.